म्हणून त्यांना महाराष्ट्राचे उमेदवार आपण म्हणलं तर काय वावगं ठरणार आहे का? कारण हे नेतृत्व आता सबंध राज्यामध्ये गेलेलं आहे. सबंध राज्यामध्ये यांची चर्चा आहे. कोण आहे? आर आर आबांचा मुलगा रोहित. सबंध महाराष्ट्रातले लोक, पदाधिकारी विचारपूस करतायत. अफवा पसरवली जाते. भारतीय जनता पक्ष, गुलाबी जॅकेटचा राष्ट्रवादी आणि चोरून नेलेला धनुष्यबाण, हे तीन पक्षाचे उमेदवार समोर उभे राहिले आहेत. भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रामध्ये मोड तोड मोड तोड मोड तोड करायला सुरुवात केलेली आहे. आणि जे पक्षात राहून ज्यांनी पक्षाची बेईमानी केली आहे, मग गुलाबी जॅकेट असेल नाहीतर मग ते धनुष्यबाणवाला असू द्या, हे दोन बेमान लोकांच्या पाठिंब्यावरती समोरचा उमेदवार उभा राहिलाय, लक्षात ठेवा. म्हणजे तो किती कर्तबगार असेल, बरोबर? कर्तबगारी कुणाची? अरे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही आर आर आबांचं नाव घेतलं तर माणसं सन्मानानं उठून उभारतात. माझ्या आर आर आबाच्या मतदारसंघातला माणूस कार्यकर्ता आलाय, त्याची विचारपूस करत होते. मला आठवतंय, आर आर आबा राज्याचे गृहमंत्री होते आणि पालकमंत्री गडचिरोली होते. आणि आम्ही काही मंडळी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये गेलो होतो आणि तिथं गेल्यानंतर त्या रेस्ट हाऊसचा मुक्काम टाकला आणि सकाळी उठल्यानंतर आता निघायचं म्हणलं तर दोन अधिकारी तिथं आले आणि ते म्हणले कुठून आला? तर सांगितलं आम्ही तासगाव कवठे महांकाळचा. तुम्हाला आईची शपथ घेऊन सांगतो, त्या लोकांनी इतका मोठा सन्मान केला, मान केला, एक नारळ आणि एक सुपारी देऊन आमचा सन्मान त्या ठिकाणी केला. काही संबंध नाही, ओळख नाही, पाळख नाही. आता मला सांगा, ह्यांचं नाव घेतल्यानंतर कोण सन्मान करेल का? कोण करेल? शपथ करू सांगा, तुम्ही जतला लावा आणि मी ह्यांचा कार्यकर्ता मी सांगा, ती लपून जाऊ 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 जाऊ.
पिढा जाऊ द्या. या कवठे महांकाळ तालुक्यामध्ये जे प्रमुख पदाधिकारी जे आठ दहा वर्ष काम करत होते, त्यांच्या काम ज्यावेळी आम्ही करत होतो त्यावेळी एक गोष्ट मला एकाने सांगितली होती. एक अरब होता, अरब, आणि त्या अरबानं अजगर पाळला होता. त्या अजगराला ज्यावेळी पाळल्यानंतर साधारणपणे एक तीन चार महिने गेल्यानंतर तो अजगर काय खाईना. त्याला दूध घातलं, उंदरं आणून टाकली, काय वाटेल ते आणून टाकलं, तो अजगर काय खायला तयार नाही. मग ते अजगराला अरब घेऊन तो दवाखान्यात गेला आणि दवाखान्यात गेल्यानंतर विचारलं डॉक्टरला, डॉक्टर साहेब अजगर काय खाईना झालाय. ते म्हणजे चेक केलं अजगरला, चेक करून सोडून गेलं. ते काय म्हणजे मला यातलं काय कळत नाही, तुम्ही एखाद्या देवऋषीवर जावा. ते अजगराला घेऊन देवऋषी जवळ गेले आणि त्याला विचारलं काय झालं बघा. ते अजगर नाही. विचारलं काय झाले नेमकं. त्या देवऋषीने सांगितलं किती दिवस झालं खात नाही हो. ते म्हणजे एक महिना झालं खाय खात नाही. म्हणजे ह्यो अजगर अंगावर फिरतोय का? तर होय फिरतोय. तेव्हा तुमचा माप घ्यायला म्हणजे तो तुम्हाला गिळणार आहे शंभर टक्के, म्हणून तो खात नाही. तसं आणि दादा मी दादासाहेब कोळेकर हक्के बघून बिचारे वर निघून गेले. आम्हाला गिळायच्या नादात होते. फटकन बाजूला सरलं म्हणून बरं झालं, नाही तर घेऊन मोकळं झाला असता. आमचं भाग्य चांगलं की आराराबांच्या जाण्याच्या नंतर रोहित दादाला ए रोहित आबाला, मी दादा म्हणत नाही, मी आबा म्हणणार, ह्या रोहित आबाला मतदान करायचा मला किती आनंद, किती उत्साह. मला वाटतंय ज्या दिवशी मतदान केंद्रावर जाईल दादा हसत खेळ जसं की तीर्थयात्रेला चाललोया, काय सांगता येत नाही, माणसं आज आहे उद्या नाही. म्हणून तो मतदानाचा दिवस ज्या दिवशी उजळेल त्या दिवशी उत्साहानं माझ्या घरातली सगळी माणसं घेऊन चला हाजला चाललोय अशा पद्धतीचं वातावरण तयार करून पहिल्या दणक्यामध्ये एवढ्या जोरात बटन दाबणार आहे आणि सांगणार आहे माझ्या पै पाहुण्यांना सगळ्यांना मिळून सांगणार आहे की मी आज हाजला जाऊन आलोय.
राज्याचं एक मोठं पद आपल्या जिल्ह्याला येतंय म्हटल्यानंतर किती समाधान होणार. आणि त्यातल्या त्यात रोहित दादा तुम्हाला जर गृह खातं जर मिळालं, अरे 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 अरे, काय खरं नाही. याद्या दादासाहेब कोळेकर काढून ठेवा. विकास हक्के कुठं आमचा, यादी तयार करून ठेवा. ताजमहलला करा, नाहीतर आणखीन कुठं करा, पण करा हे नक्की. अमित शहा आणि ते रस्ते खात्याचे मंत्री नितीन गडकरी साहेब अतिशय चांगला माणूस. नितीन गडकरींच्या सारखा अभ्यासू माणूस माझ्या आयुष्यात बघितलं, ज्याची उंची जगभरामध्ये आहे. ही दोन्ही मंत्री म्हणजे एक तो गृहमंत्री आहे, त्या गृहमंत्र्याला तडीपार केला होता, जेलमध्ये घातला होता, तो ह्या देशाचा गृहमंत्री. हे दोन मंत्री सांगली जिल्ह्यामध्ये आले आणि काय सांगितलं की सांगलीमध्ये आमचे गाडगे म्हणजे चोवीस कॅरेट सोनं गुळगुळीत गाल आहेत बिचाऱ्याचे. सांगलीमध्ये आमचे गाडगे उभा राहिलेले आहेत आणि मिरजेमध्ये आमचे खाडे उभा राहिले आहेत, ह्यांना विजय करा हे सांगून गेले. त्यांनी महायुतीचा धर्म पाळला नाही हे लक्षात ठेवा. त्यांना असं म्हटले का तासगाव कवठे महांकाळमध्ये आमच्या उमेदवारांमध्ये करा असं म्हटले? कुठंही म्हटलेले नाहीत. भारतीय जनता पक्षाचा एकही माणूस तासगाव कवठे महांकाळमध्ये प्रचाराला किंवा शिवसेनेचा एकही माणूस प्रचाराला त्या ठिकाणी त्यांच्याकडून आला नाही आपल्या विरोधामध्ये. याचा अर्थ असा की महाराष्ट्रामध्ये सगळ्या पक्षामध्ये आर आर आबांची किती मोठी उंची आहे लक्षात ठेवा. ही उंची आपल्याला कमी होऊन द्यायची नाही. आमच्या अनिताताई सगरे, गजानन कोठावळे, दिलीप पाटील, बाळासाहेब पाटील, एम के दादा, टी व्ही आबा, दादासाहेब कोळेकर, अनिल शिंदे, शिवसेनेचे सगळे, काँग्रेसचे सगळे, हे सगळेच्या सगळे जुने कार्यकर्ते आर आर आबांच्या रोहितच्या पाठीशी मायेचा हात फिरवतायत आणि रोहितला सांगतायत काळजी करू नकोस.
घाट माथ्यावरचा आमचा अनिल शिंदे आला का नाही? तासगाव सांगितलं तो येतोय. त्याच्या एकट्याच्या येण्याच्या नंतर त्या परिसरातले जी गाव आहेत, आठ दहा गाव आहेत, त्या सगळ्याच्या सगळ्या लोकांनी सांगितलं की आमचा वाघ तुम्ही आमच्या ताब्यात दिला, आम्ही सगळेजण खुशीनं एक मुखी घाटावरती मतदान करू आणि रोहित दादाचं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लीड देऊ की असं लीड पुन्हा आयुष्यात पुन्हा देता येतं का नाही. अशा प्रकारची भूमिका घाटावरती घेतलाय. सर्वे सगळीकडचा चंद्रकांत हक्के बापू आज आपल्यात नाही आहे. आज या सभेच्या निमित्ताने त्यांची आठवण येते, विजयराव सगळ्यांची आठवण येते. ही माणसं जर बरोबर असती तर रोहित दादा आणखीन ताकदीनिशी पळाला असता, लोकांच्या समोर गेला असता. पण आज त्यांची आठवण येते. आज त्यांच्या जाण्याच्या नंतर खूप आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वेदना होत आहे की ज्यांनी या तालुक्यामध्ये संघटना मजबूत करण्याच्या दृष्टीचे पावलं उचलली, या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना एक संघ ठेवण्यासाठी मदत केली आणि त्या काळामध्ये आर आर आबांच्या आणि विजय अण्णांच्या नेतृत्वाखाली ही पार्टी आणि संघटना एक संघ ठेवून त्या ठिकाणी आर आर आबांच्या मागं राहण्याची भूमिका स्वीकारली. आणि आज मला हे सांगायचं आहे की तासगाव आणि कवठे महांकाळमधल्या खास करून मुस्लिम समाजातल्या लोकांना, खास करून मुस्लिम समाजातल्या लोकांना सांगणार, कार्यकर्ते तुमच्याकडे आले असतील नसतील, ही सामुदायिक लढाई आहे. अमित शहानं सांगितलंय, ज्या दिवशी राज्यात आम्ही सत्तेवर बसू त्या दिवशी मुस्लिम समाजाचं पहिलं आरक्षण आम्ही रद्द करणार आहोत. आणि ही अवलाद इथल्या उमेदवाराच्या पाठीच्या म्हणून सांगते. आमच्यातल्याच काही कार्यकर्ते, या शहरातले अल्पसंख्याक समाजातले कार्यकर्ते त्यांच्या प्रचारामध्ये पुढे फिरतायत आणि रात्रीचं फोन करतायत, भैया काय काळजी करू नका, आम्ही मतदान रोहित दादालाच करणार आहोत. आज हे उघडच करायला पाहिजे. तुम्हाला मी आज सांगतो, नानासाहेब वाघमारे यांनी मला काल सकाळी सांगितलं की आमच्या समाजामध्ये दोन हजारचं मतदान आहे, लई झालं तर हे तुमचे आपले वाघमारे नगरसेवक कुठे आहेत? हा, ह्या दोघांनी मिळून मला सांगितलं बावीसशे मतदान आहे, त्यापैकी लई झालं तर पन्नास मतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची अवलाद नाही म्हणून सांगितलं नानासाहेब वाघमारे मला. तसं आज सांगतो, या शहरामध्ये आणि दाताई सगळ्यांच्या नेतृत्वाखाली त्यांची पक्कड आहे, गजानन कोठावळेची पक्कड आहे. मी बघतोय कसं फिरतायत ते या शहरामध्ये, पिंजून सगळे वार्ड ज्या वार्ड पिंजून काढतायत. राहिलात एक दिवस. आणि म्हणून मी पुन्हा रोहित पाटील गृहमंत्री होणार आहे हे लक्षात ठेवा.
पुन्हा काम घेऊन तुम्ही येशील, रोहित दादाकडे माझं हे काम आहे, माझं भरतीचं काम आहे, माझं पोलीस स्टेशनचं काम आहे, इस्लामपूरचा बाबा मुख्यमंत्री होणार आहे, त्यावेळी तुम्ही मला सांगशील ना ही काम आहेत ती काम आहेत, अजिबात जमणार नाही तुम्हाला. हे रोहित दादा सेक्युलर पक्ष, चेहरा सेक्युलर, विचार सेक्युलर, ज्यांच्या मनामध्ये आणि ज्यांच्या ओटामध्ये, ज्यांच्या पोटामध्ये वेगळं काही नाही, सामान्य माणसाचं रक्षण करणं हे त्यांचं ध्येय आहे. आणि ते ध्येय स्वर्गीय आर आर पाटील साहेबांनी सबंध महाराष्ट्राला एक विचार दिलाय आणि त्या दृष्टीची पावलं ती टाकतायत. आणि हे करत असताना माझं असं म्हणणं आहे की कवठे महांकाळ शहरातनं साधारणपणे अडीच हजारच्या वर लीड जाईल, हे व्यासपीठावर वाक्य बोलतोय, अडीच हजारच्या वर जाईल. दादा, काही ठिकाणी जिथं गरीब समाज आहे ह्या समाजामध्ये दाबण्याचा प्रयत्न होतोय, पण ती माणसं सांगतायत की समोर उमेदवार आला, त्यांची दिंडी आली की त्यांना आम्ही सांगतो आम्ही तुमच्या बरोबर आहोत, पण ते शंभर टक्के मतदान आपल्याला करणार आहेत. ही ग्वाही तुम्हा सगळ्या पाच हजार लोकांच्या साक्षीने सांगतो. तासगाववाल्याला सांगणार आहे, कवठे महांकाळ मागं पडणार नाही, लक्षात ठेवा. कुठल्याही परिस्थितीमध्ये या तालुक्यामध्ये आमचं मतदान हे तुमच्या तासगावच्या बराबरीने राहील हे सांगतो. आणि महेश कराडेला विनंती करतो की आपण आपलं मनो मनोगत व्यक्त करावं.